कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
श्रीवर्धन शहरातील नव्याने झालेल्या सौर पथदिवा योजनेचा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष प्रयत्नांतून मंजूर केलेल्या शहरातील सौर पथदिवा योजनेचे लोकार्पण त्यांच्याच हस्ते संपन्न झाले. यावेळी बोलताना खासदार तटकरे म्हणाले की विकास कामे करताना टीका टिप्पणी केली जाते, मात्र ज्यांनी टीका केली आणि करत आहे तीच माणसे मला मेसेज करून श्रीवर्धनचा विकास आपणच केला आहे व होत राहील असे मान्य करतात आणि शुभेच्छा पण देतात. यावेळी सोबत तालुका अध्यक्ष दर्शन विचारे, माजी नगराध्यक्ष जितेंद्र सातनक, फैजल हुरजुक, कुमार पडवळ, अनंत गुरव, नितीन पतंगे, प्रविता माने, सबा फिरफिरे, राजश्री मुरकर, प्रांताधिकारी महेश पाटील, तहसीलदार मुख्याधिकारी विराज लबडे, माजी आमदार तुकाराम सुर्वे, माजी सभापती बाबूराव चोरगे, मंगेश कोमनाक, डॉक्टर अबू राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. टीका टिप्पणीकडे मी कधी लक्ष देत नाही. गेल्या 15 वर्षात येथील जनतेने सूक्ष्मपणे शेकडो कोटींची विकास कामे करताना पाहिले. विकास कामे करण्याकडे प्रामाणिकपणे लक्ष दिले. शहराचे सौंदर्यकरण तसेच स्वच्छता राखण्यास नागरिकांचा सहभाग राहिला पाहिजे. जगभरातील एक नंबरचे पर्यटन स्थळ म्हणून श्रीवर्धन शहराकडे पाहिले जाईल, याचा आमदार म्हणून अदिती तसेच अनिकेत याचे देखील लक्ष आहे, असे सांगून शहरालगत असलेल्या समुद्रकिनाऱ्याचे दांडा भागातील राहिलेले सुशोभीकरण कामाला येत्या काही दिवसात चालना दिली जाईल. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड दिल्लीकडून प्राप्त झालेल्या योजनेत शहरात 10 हाय मास्ट दिवे, 150 पाथ दिवे शहराच्या मुख्य रस्त्याच्या कडेला बसवण्यात आले आहेत. लाईट गेली तरी श्रीवर्धन शहर सौर दिव्यांमुळे लख्ख प्रकाशात राहणार असल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी विजय गिरी, श्रीवर्धन.
विश्वास आहे की श्रीवर्धनकर केलेल्या कामाची योग्य ती पोचपावती देऊन पुन्हा एकदा या शहरातलं वैभव वाढवण्यासाठी आम्हाला नक्की संधी देतील, याच्यात माझ्या मनामध्ये काही शंका काही कारण नाही. पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि आजचा हा दिवस मी मुद्दामून निवडला संध्याकाळच्या वेळेला, कारण 7 वाजल्याशिवाय लाईट दिसलीच नसती. रात्री 2-3 दिवस ट्रायल झाली, थोड्याशा काय राहिले असतील उणीवा ते प्रत्येक वेळेस आमचा करेल. एक तरुण उद्योजक आहे आणि या क्षेत्रामध्ये चांगला बंधूंचा चिरंजीव एक चांगल्या पद्धतीने काम करतो. असंच काम रसायनाच्या परिसरामध्ये सुद्धा तिथे मोठा BPCLचा कारखाना होता, त्यामुळे तिथेही त्या ठिकाणी त्यानिमित्ताने होत आहे. त्यामुळे या सगळ्या गुणवैशिष्ट्यासह आपण पुढच्या कामाला गती देऊ. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दसऱ्याच्या सीमोल्लंघनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने जवळपास 2.5 कोटी किती
3.30.
3 कोटी 30 लक्ष रुपयाच्या कामाचा लोकार्पण झालं असं शिवसेना याचा फायदा घेऊन आपण अधिकाधिक काम करण्याचा प्रयत्न करूया. इथली व्यवस्था बाकी, त्यामुळे अनेक सार्वजनिक शौचालयसुद्धा शहरामध्ये उभी राहिली. आताही आपल्याला काय करायचं असेल तेही आपण करू, पण शहराचं सौंदर्य राखायचं असेल, स्वच्छता राखायची असेल तर शहराच्या नागरिकांचा सहभाग हा त्याच्यामधला महत्त्वाचा राहायला पाहिजे. माझी हीच विनंती की आपण अदितीताईच्या सहकार्यातून, तिचंही लक्ष आहे, ती शिवधनची आमदार आहे, अनिकेतभाईचं सुद्धा लक्ष आहे, म्हणून ब्ल्यू फ्लॅग जे जगभरातलं पर्यटनाच्या व्यवस्थेमधलं एक शहर कसं होईल त्याचा आपला प्रयत्न राहतो आहे. अशा वेळेला ज्यावेळेला त्रयस्थ संस्था येतात, परीक्षण करायला येतात, त्यावेळेला गावातली स्वच्छता, गावातल्या अनेक बाबी ते पाहत असतात. तर शेवटी हे सगळं जतन करणं हे आपल्या सर्वांचं नागरिक म्हणून काम राहील. आणि माझी अपेक्षा आहे की अजून खूप काही गोष्टी मला, आदितीला, अनिकेतला, पक्षाला आज अजितदादांच्या माध्यमातून करायच्या आहेत. अशा वेळेला एक व्यापक अर्थाचं सहकार्य शहरातल्या संबंध नागरिकांचं मिळालं तर त्याचा फायदासुद्धा नक्कीच त्या ठिकाणी होऊ शकतो. सोमजाई मातेचं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.